काय बोरघर गणातल्या लोकांनो, पक्की मजा आहे बा तुमची. हा, मी ऐकलं बा मागच्या पाच वर्षात पक्क्या योजना मिळाल्या तुम्हाला. घरकुल मिळाला ना? नाही? येरी येरी नाही? इंजना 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 मिळाली असेल ना? नाही? ताडपत्र्या पात्या काहीच नाही मिळाला. त्या पुढाऱ्यांनी मिळणार, दारिद्र्य रेषेखालच्या पुढाऱ्यांनी. तुम्ही फक्त काय करायचं माहिती आहे का? मतदानाच्या दिवशी जायचा, पुढारी म्हणाल त्या बटनावर दाबायचा, घरी यायचा, गम्याला घ्यायचा आणि रोजगार हमीच्या योजनेवर जायचा. नाही तर पुढारी म्हणाल त्या बटन दाबायचा, घरी यायचा, अवपा एस टी पकडायची आणि कुरवंडीला बटाटा काढायला जायचं. नाहीतर पुढारी म्हणतील त्या बटन दाबायचा, घरी यायचा, अवपा एसटीत बसायचा, घोडेगावला जायचा आणि टमाटा खुडायची. नाही तर पुढारी म्हणतील त्या बटन दाबायचा, अवप घरी यायचा, अवपा एसटीत बसायचा आणि अवसरीला बाजरी कापायला जायचा. हीच वेळ आहे तुमच्यावर. कोणामुळं? अवपेच्या रामा लोखंड्यामुळं नाही, तुमच्यामुळं. कोणताही बटन दाबायचा आणि कोणाला निवडून द्यायचा का हीच वेळ येणार. तुम्ही पाहिलं का, एक एका पुढाऱ्याच्या घरामध्ये चार चार घरकुला, सात पा सात सात इंजना आणि माळा भरला एवढ्या ताडपत्र्या. आता तसा होऊ द्यायचा नाही. आता आपला माणूस निवडायचा, जो ज्याला घरकुल पाहिजे, जो बेघर आहे त्याला तो देणार घर, ज्याच्याकडे चटई नाही त्याला चटई देणार, ज्याला गोठा नाही त्याला गोठा देणार, जो गरीब आहे त्याला.